मंगळवारी अमरावती जिल्हा परिषदेच्या विशेष सभेत 2022-23च्या स्वउत्पन्नावरील आधारित असलेल्या 19 कोटी 22 लक्ष रुपयाचे मूळ अंदाजपत्रक तसेच 9 लक्ष रुपयाचे शिलकीचे आर्थिक बजेट सादर करण्यात आले. तसेच सन 2021-22 या वर्षातील सुधारित 14 कोटी 99 लक्ष रुपयांच्या अंदाजपत्रकाला सर्वानुमते मंजुरात देण्यात आले. अर्थसमिती सभापती बाळासाहेब हिंगणीकर यांनी सभागृहात सन 2022-23 चा मूळ अर्थसंकल्प सादर केला. दुपारी 1 वाजता अध्यक्ष बबलू देशमुख, उपाध्यक्ष विठ्ठल चव्हाण, वित्त समिती सभापती बाळासाहेब हिंगणीकर यांच्यासह सर्व पदाधिकारी एका सूटकेसमध्ये बजेट घेऊन पंजाबराव देशमुख सभागृहात दाखल झाले. त्यानंतर वित्त समिती सभापती बाळासाहेब हिंगणीकर यांनी 2022-23 या आर्थिक वर्षातील बजेटच्या प्रती अध्यक्षांसह सभागृहातील सभापती आणि सदस्यांना वितरित केल्या. त्यानंतर वित्त समिती सभापतींनी अर्थसंकल्पीय भाषणाला सुरुवात केली. जिल्हा परिषदेचे आर्थिक नियोजन हे जिल्हा परिषदेला प्राप्त होणाऱ्या स्वउत्पन्नावरच आधारित असून या उत्पन्नाचे स्रोत मर्यादित असतात. यामध्ये मुद्रांक शुल्क, स्थानिक उपकर, वाढीव उपकर, सापेक्ष अनुदान, वन अनुदान इत्यादी मार्गाने उत्पन्न प्राप्त होते. या उत्पन्नामधून मागासवर्गीयांकरिता 20% निधी, महिला व बाल कल्याणासाठी 10%, पाणी पुरवठा व देखभाल दुरुस्तीकरिता 20% निधी तसेच दिव्यांगांना 5% व शिक्षणाकरिता 5% निधी देणे आवश्यक आहे. आर्थिक वर्ष 2022-23 मध्ये 25/15 म्हणजेच पंचायत राज कार्यक्रम या लेखाशीर्षामध्ये सर्वाधिक 8 कोटी 11 लक्ष रुपयाची तरतूद करण्यात आली. महिला व बाल कल्याणासाठी 1 कोटी 7 लक्ष, शिक्षण क्षेत्राकरिता 1 कोटी 23 लक्ष, बांधकाम क्षेत्राकरिता मागील आर्थिक वर्षापेक्षा सर्वाधिक 4 कोटी 3 लक्ष रुपयाची तरतूद करण्यात आली आहे. कृषी क्षेत्रासाठी 78 लक्ष 3 हजार तर सिंचनाकरिता 40 लक्ष रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. आरोग्याकरिता 48 लक्ष रुपयाची तरतूद आहे. जिल्ह्यातील पाणी टंचाई लक्षात घेता पाणी पुरवठा विभागाकरिता 3 कोटी 23 लक्ष, पशुसंवर्धन विभागाकरिता 54 लक्ष एवढी तरतूद करण्यात आली आहे.
जिल्हा परिषदच्या सन 2021-22च्या सुधारित अर्थसंकल्पीय अंदाजपत्रकानुसार एकूण महसुली उत्पन्न रुपये 18,43,64,781 असून सन 2022-23चे अंदाजपत्रकी उत्पन्न रुपये 14,80,45,000 रुपये अपेक्षित आहे. जिल्हा निधीचे अर्थसंकल्प हे जिल्हा परिषदेला प्राप्त होणाऱ्या उत्पन्नावर आधारित असून जिल्हा परिषदेचे उत्पन्नाचे स्रोत मर्यादित आहेत.
जिल्हा परिषदेला प्रामुख्याने मुद्रांक शुल्क, स्थानिक उपकर, वाढीव उपकर, सापेक्ष अनुदान, वन अनुदान इत्यादी मार्गाने उत्पन्न प्राप्त होते. यामधून मागासवर्गीयाकरता 20% निधी, महिला व बाल कल्याणासाठी 10% निधी, पाणी पुरवठा व देखभाल दुरुस्तीकरता 20% निधी, तसेच दिव्यांगांना 5% व शिक्षणाकरिता 5% निधी देणे आवश्यक आहे. जिल्हा परिषद अमरावती सन 2021-22 चे सुधारित अर्थसंकल्पीय अंदाजपत्रकानुसार एकूण महसुली खर्च रुपये 24,44,84,304 रुपये व सन 22-23 अंदाजपत्रकीय खर्च रुपये 19,22,69,840 आहे. जिल्हा परिषद स्वउत्पन्नाच्या तरतुदीपैकी शासन निर्देशानुसार सामान्य उपकर, सापेक्ष अनुदान, मुद्रांक शुल्क, कर व फी इत्यादी उत्पादनाच्या 20% निधी हा मागासवर्गीयाच्या कल्याणासाठी खर्च करणे आवश्यक आहे.
मागील 2 वर्ष कोरोनाचा संसर्ग असल्यामुळे सर्वत्र लॉकडाऊनची परिस्थिती होती. या दरम्यान जिल्हा परिषदेच्या मालकी जागेच्या भाड्यातून उत्पन्न प्राप्त झाले नाही. तसेच मुद्रांक विक्री झाली नसल्यामुळे या जिल्हा परिषदेच्या उत्पन्नात भर पडली नाही. परंतु सन 2022-23 मध्ये निश्चितच उत्पन्न वाढविण्याकरिता प्रयत्न केले जातील असे मत वित्त समिती सभापती बाळासाहेब हिंगणीकर यांनी व्यक्त केले. तर जिल्हा परिषदेतील काँग्रेसच्या सत्ताधाऱ्यांनी तोंडाला पाणी पुसली असल्याचा आरोप विरोधी पक्षनेता रवींद्र मुंदे यांनी केला आहे.
आज अमरावती जिल्हा परिषदच्या वतीने व सत्ताधारी काँग्रेसच्या वतीने जे बजेट आज जे सादर केलं, या बजेटमध्ये अमरावती जिल्ह्यातील शेतकरी व शेतमजूर यांच्या तोंडाला पाणी पुसलेली आहे. या बजेटमध्ये शेतकरी आणि शेतमजुरांसाठी फार कमी निधीची तरतूद केलेली आहे आणि <clears throat> जास्तीत जास्त निधी 25-15 व लोक उपयोगी व लहान कामे या योजनेतून फक्त कॉन्क्रीट रस्ते व कॉन्क्रीट नाले करता येते व स्वतःच्या स्वार्थासाठी व स्वतःच्या एकाच अध्यक्षाच्या एकाच मतदारसंघाच्या विकासासाठी सारं हे बजेट केलेलं आहे. आपण सतत या 5 वर्षामध्ये जेव्हापासून ही काँग्रेसची सत्ता अमरावती जिल्हा परिषदेवर आहे तेव्हापासून काँग्रेसचेच पूर्वी अध्यक्ष होते, आता विद्यमान अध्यक्षसुद्धा काँग्रेसचेच आहे आणि ते यांनी ज्या या 5 वर्षामध्ये अमरावती जिल्ह्यातील शेतकरी आणि शेतमजुरांच्या ज्या योजना होत्या त्या खऱ्या योजना म्हणजे जे ग्रामीणमध्ये राहणाऱ्या आमच्या गवती छपरामध्ये राहणाऱ्या आमचे गरीब कुटुंब यांच्याकरता टीनपत्र्याची योजना होती. गोरगरीब ज्या महिला आहेत त्यांना रोजगार मिळावा म्हणून शिलाई मशीनची योजना होती आणि गोरगरिबांची मुलं शाळेत शिकण्या जाण्याकरता त्यांना येण्या जाण्याकरता लेडीज सायकलची व्यवस्था होती. विद्यार्थ्यांना शाळेत बसण्यासाठी आपल्या तरटपट्टी होती, बेंच योजना होती, शालेय पुस्तकाची वाटप होते, अशा अनेक योजना होत्या. ह्या योजना बंद करून व की ज्या योजनेतून फक्त पदाधिकाऱ्यांना कमिशन मिळते, या कमिशनासाठी या गोरगरीब जनतेच्या डोक्यावरचं टाळू काढून त्यांच्या योजनाच्या निधी कमी करून त्या काही योजना बंद करून ह्या निधी पूर्ण या 25-15 लोकोपयोगी लहान कामावर वरती करून याच्यातून कमिशन खाण्याचं काम या सत्ताधारीच्या अध्यक्ष व त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी केलेलं.
बजेट सादर केल्यानंतर सर्वानुमते याला मंजुरात देण्यात आली. तसेच 20 मार्चला जिल्हा परिषदेचा कार्यकाळ संपुष्टात येत असल्यामुळे मंगळवारी झालेली अर्थसंकल्पीय सभा ही अंतिम सभा होती. मागील 2.5 वर्षात सर्वांना समान निधी वाटप केल्याबद्दल विरोधकांसह सदस्यांनी देखील अध्यक्षांचे आभार मानले. तसेच अध्यक्ष बबलू देशमुख यांनी आपले शेवटचे मनोगत व्यक्त केले.
350 कोटीच्या जवळपास निधी होऊन राहिला. एवढा मोठा निधी याच्या आधी मला वाटते जिल्हा परिषदला नाही आला. म्हणून प्रत्येक सर्कलमध्ये पूर्ण जिल्ह्याचा, ग्रामीण भागाचा जास्तीत जास्त प्रत्येक हेडमध्ये कामं करण्याचा आपण लोकांना आपल्या सर्वांच्या सहकार्यानं सर्वांना मिळून जिल्ह्यात चांगल्या तऱ्हेनं बऱ्यापैकी कामं झाली. मेळघाट असो, प्लेन भाग असो, कुठल्याही हेडचा प्रत्येक हेड खाली आणि प्रत्येक सदस्याच्या सर्कलमध्ये कामं झाली. पण सर्व सर्कलमध्ये सर्व तालुक्यात चांगल्या तऱ्हेनं कामं झाली. अधिकारी, सर्व कर्मचारी आणि माननीय शिवसाहेबांचा चांगला त्या सहभाग राहिला आणि त्यांनी सर्व सदस्यांना, सभापतींना आणि मला चांगल्यापैकी सहकार्य केले.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.